बेल्ट घाल, जा जा. बेल्ट घालायला गेला आता. Seventeen pro. So hey guys, मी हिमांशू तुमचा स्वागत करतो माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि आता आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश वगैरे होऊन मी आता चाललोय एका बँकेत, काम आहे. सो ते काम आटपून मग आपण घरी येऊ आणि मग ठरवू काय करायचं. सो आता पहिले बाहेरचे जे काम आहेत बँकेचे वगैरे ते आपण पहिले पूर्ण करू आणि मग आपण रिटर्न येऊ. सो चलो. सो गाईज, आता मी माझी कामं आटपून आता जस्ट घरी आलो. जरा जेवू वगैरे, थोडं खाऊ काहीतरी आणि मग बघू काय करायचं. सो आत्ताच आलो, जस्ट बँकेत गेलो होतो, बँकेतली काही कामं होती ती कंप्लीट केली आणि आता आलोय घरी. गाईज, आता मी आलोय आकाशच्या इथं. आकाश काय करतोय आपण बघू, कारण की घरी वैताग आलेला, कंटाळा आलेला. आकाशला फोन लावला, आकाशला विचारला कुठे आहेस, आकाश बोलतोय मी घरी आहे. आता आकाश आलाय, दरवाजा उघड. गाईज, आता आकाशच्या घरी आहे आम्ही आणि आता आकाशच्या इथं होणार आहे एक शूट. सो शूटची तयारी झालेली आहे, आकाश पण रेडी आहे, फक्त आकाशने आंघोळ नाही केलं त्यामुळे इग्नोर करा. बाकी शूट वगैरे सामान रेडी आहे. आणि गाईज, आता शूट चालू झालेलं आहे, लाईट आणि कॅमेरा सेटअप रेडी आहे. आणि गाईज, फायनली फोटोशूट चालू झालेलं आहे. Lights and camera, Akash Shinde photography, खूप छान फोटो काढतो. आणि गाईज, आता एक इलेक्शनचं शूट चालू होतं आकाशच्या घरी आणि फायनली ते शूट आता कंप्लीट झाले. आणि आता आकाशाने मी मार्केटला चाललोय, आकाशचे काही कामं आहेत ती करण्यासाठी आणि माझी पण दोन चार कामं आहेत ते आटपून मग आपण घरी येऊ. सो आता तेच शूट चालू होतं. इलेक्शन आता झेडपीचे इलेक्शन चालू आहेत महाडमध्ये, प्रत्येक गावांमध्ये. सो त्याचंच आता शूट चालू होतं आकाशच्या घरी आणि त्या शूटसाठी आम्ही थांबलो होतो घरी. सो आता ती शूट वगैरे आटपले, आता आपण जाऊ बाहेर. आणि गाईज, मी लिफ्टने जातोय, आकाश आहे ना चालत चाललंय जिन्याने. सो आपण बघू कोण पहिला पोचतोय, त्यामुळे बघू. आकाश तर नाही पोचणार, तो जिन्याने गेला आणि मी चालत मी लिफ्टने चाललोय. नाही पोचलोय तो, पोचलाय पाहिजे तो. गाडी पण स्टार्ट केला त्याने. गाईज बघा, माझ्या आधी पोचला हा. गाईज, हा बघा कसा बसला इथं दारात. त्याला जायचंय खाली राऊंड मारायला. आता मम्मीने त्याला वरनं राऊंड मारून आणलंय टेरेसवरनं, पण नाही, त्याला खालीच जायचंय राऊंड मारायला. काय काय आता मला सांगायला आला काय? चल जाऊ, चल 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 जाऊ, चल जा, बेल्ट घाल, जा जा.
विरोधी पक्षामध्ये सक्षमपणे काम करायला पाहिजे.
बेल्ट घालायला गेला आता. शेवटी घेऊन जायला लागतंय टॉमला खाली राऊंड मारायला. आता एवढं प्रेमाने समजवायला आला, मला सांगायला आला, तर मग घेऊन जायलाच पाहिजे ना आमच्या टॉमला. टॉम, ए बाबू, लगेच बेल्ट घातल्यावर लगेच बाहेर पडला धावत धावत. आणि बघा आता फिरून आल्याच्या नंतर कसं शांत बसलं एकदम. फिरायला नेईपर्यंत नुसती चळवळ वळवळ वळवळ करत होता. सो गाईज आता आज एक phone seventeen pro. So guys आता जेवून मी बाहेर पडलोय, चौदार तळ्यावरती चाललोय, कारण की तिथे फ्रेंड्स लोक आलेत, त्यांना भेटायला चाललोय. जेवण वगैरे झालंय आणि फायनली सेव्हन्टीन प्रो घरात आलेला आहे आपल्या. खूप भारी वाटतंय. सेव्हन्टीन प्रो बघायची जवळून लय इच्छा होती, कारण की वहिनीने घेतला होता, पण तो तिकडे आहे, बाहेर आहे ना. सो तिथे बघायची इच्छा होती आणि तो फायनली सेव्हन्टीन प्रो बघायला भेटला. सो चला आता आपण भेटू आणि मग येऊ. सो गाईज आता मी तळ्यावरती भेटलो माऊ, सॉरी माऊ बोलतोय, पल्लू, राधिका आणि काजलला. आणि आता शुभम आलाय आणि आता शुभम आणि मी जरा राऊंड मारतोय. आमचा दुसरा तिसरा पंटर अजून काय आला नाही, तो आला येईपर्यंत आम्ही दोघं राऊंड मारतोय मार्केटमध्ये.
मंदिर दाखव.
आणि गाईज आता शुभमनी मला सोडलं ना बिल्डिंग खाली आणि आता
गेट उघड लवकर आता.
आकाश घेऊन चाललोय आता. सो आता चाललोय आम्ही राऊंड मारायला, आकाश आणि मी. सो चलो. आणि गाईज आता आम्ही आलो राऊंड मारून. लय थंडी होती बाई. सो आता आलोय, आकाश चाललाय जिन्यानी. जिमला जातो ना भाऊ, त्यामुळे बारीक होतोय. जिन्याने जातो, जिन्याने येतो. मी बाबा आधीच बारीक आहे, मी काय जिन्याने जाऊ आणि जिन्याने येऊ, अजून बारीक व्हायचो मी. मला पण जिम बिम लावायचे, टाइम नाही भेटत जायला. बघू जेव्हा भेटत तेव्हा भेटत. स्वतः आलोय घरी, घरी जातो जरा एडिटिंग वगैरे पण करायचे, बरीचशी कामं करायचे. रात्री कामं करायला जरा बरी वाटतात सकाळपेक्षा. सकाळी लेट उठायला होतं मग, कारण की.
रोज अ, दोन दोन तीन तीन वाजता झोपायला, कारण की एडिटिंग वगैरे करून हा बघा आला. दोन दोन तीन तीन वाजता एडिटिंग वगैरे करेपर्यंत, झोपे झोपेपर्यंत लय लेट होतं. मी आता चाललोय आकाशच्या घरी. सो मग थोडं लेट होतं उठायला. ठीक आहे, तेवढी कामं तर होतात रात्री घरची, घरची नाही माझी जी पर्सनली कामं आहेत ती होतात. हा, सो चला आता आलोय घरी, करतो काम आणि मग जातो. सो गाईज, आता काम वगैरे आटपून झालेलं आहे आणि आता घरीच जातोय मी. आणि आता आपण इथेच ब्लॉगचा एंड करू. सो आता वेळ आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.